नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव तालुका क्रीडा संकुलाची दुरावस्था लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरोडेकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष विशाल शिंदे, उपाध्यक्ष सतीश येताळ, विराज शिंदे, अनिल माने, अजय मोरे उपस्थित होते. या निवेदनात स्पष्ट करण्यात आलं की क्रीडा संकुलात खेळाडूंना कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीयेत. संकुलात पिण्याचे पाणी, वीज, क्रीडा साहित्य नाहीये. इमारतीच्या आजूबाजूला झाडाझुडपांनी आक्रमण केलंय. संकुलातील इमारतीला खिडक्या नसल्याने पावसाचे पाणी थेट इमारतीत शिरत आहे. पाण्याच्या टाक्या तुटलेल्या अवस्थेत बाहेर पडलेल्या आहेत. त्यामुळे स्वच्छतेचा आणि आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. मनसेतर्फे प्रशासनाला विनंती करण्यात आली आहे की या संकुलात तातडीने स्वच्छता, सुविधा आणि आवश्यक दुरुस्ती करून विद्यार्थ्यांसाठी योग्य आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण करावे. क्रीडा संकुलात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी मिळावी यासाठी हे आवश्यक आहे.
आम्ही मागच्या तेवीस जुलैलाच जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना मनसेच्या माध्यमातून निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनात आम्ही सांगितलं आहे की जी काही लोक मुलांना, खेळाडूंना त्रास होतोय, जी काय लाईटची व्यवस्था नाही आहे, संडास बाथरूम घाण आहेत, संडास बाथरूमच्या याला प्लंबिंगचं कनेक्शन नाही आहे, खिडक्या तुटलेल्या आहेत, लाईटची सुविधा नाही आहे, हे सर्व आपण लवकरात लवकर त्या सुविधा सोयी सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करा, यासाठी आम्ही त्या निवेदनात त्यांना सांगितलं आहे. त्यानुसारच त्यांना एवढंही सांगितलं की आम्ही ह्या बाबतीत पूर्ण पाठपुरावा केल्याशिवाय थांबणार नाही. जोपर्यंत या क्रीडा संकुलचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही मनसेच्या माध्यमातून शांत बसणार नाही. तर क्रीडा जिल्हाधिकाऱ्यांचं आम्हाला म्हणणं आलं की या क्रीडा तालुक्याच्या क्रीडा संकुलला एक समिती आहे आणि त्या समितीचे अध्यक्ष हे स्थानिक आमदार आहेत. तर माझी स्थानिक आमदारांना ही विनंती आहे की आपण ही इथे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन या क्रीडा संकुलचं काम आपण आपल्या अध्यक्षतेखाली पूर्ण करावं, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, seven star news.